नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरो कार्ड सल्लागार. आज आपण पाहणार आहोत की वास्तुशास्त्राच्या नियमानुसार घराशेजारी जी कंपाऊंड वॉल असते ती कशी असावी. ज्यावेळी आपण घर हे बांधतो त्यावेळी सर्वप्रथम आपण एक काळजी घेतो की ह्या घराचं संरक्षण होण्यासाठी त्याच्या चारी बाजूला अशी आपण कंपाऊंड वॉल बांधत असतो. आता आपण पाहूयात की वास्तुशास्त्राचे या कंपाऊंड वॉलच्या संदर्भात काही नियम आहेत आणि ते जर का आपण फॉलो केले, त्याच्यानुसार आपण अनुकरण केलं तर आपली प्रगती ही चांगली होते. यात आपल्याला काय करायचं आहे, जी दक्षिण दिशा आहे त्या दिशेची कंपाऊंड वॉल ही सगळ्यात जाड घ्यायची आहे. म्हणजे जी दक्षिण दिशेची कंपाऊंड वॉल असेल त्याची जी जाडी असेल ही इतर कंपाऊंड वॉलच्या तुलनेत सगळ्यात जास्त असणं गरजेचं आहे. आता याच्या पाठीमागचं कारण म्हणजे दक्षिण दिशा ही यमदिशा आहे. या दिशेकडून येणारी एनर्जी असते ते आपल्याला विनाकारण अडचणी, अनेक प्रकारचे त्रास आणि कामात अपयश अशा गोष्टी देत असते. त्यामुळे दक्षिण दिशेची जी यमदिशा आहे त्याच्यापासून वास्तू संरक्षण करण्यासाठी ज्यावेळी आपण कंपाऊंड वॉल बांधतो त्यावेळी सर्वात जास्त जाडी ही तुमच्या दक्षिण दिशेच्या कंपाऊंड वॉलची असणं गरजेचं आहे. यानंतर आपल्याला जी पश्चिम दिशा आहे त्या पश्चिम दिशाच्या कंपाऊंड वॉलची जी जाडी असेल ती दक्षिण दिशेच्या भिंतीच्या जाडीपेक्षा थोडीशी कमी असावी. म्हणजे जर का आपण ही कंपाऊंड वॉल नऊ इंच घेतली दक्षिणेची तर पश्चिमेची असेल जी कंपाऊंड वॉल ती सहा इंच घ्यावी. त्यामुळे काय होतं, पश्चिम दिशा ही फारशी लाभदायक नाही, कारण ही मावळतीची दिशा आहे. त्यामुळे या दिशेकडून येणारी एनर्जी आपल्याला फायद्याची होत नाही. आता आपण काय करतोय, सगळ्यात जास्तीत जास्त कंपाऊंड वॉलची जाडी ही दक्षिण दिशेची घेतोय आणि यानंतर घेतोय ते म्हणजे पश्चिम दिशेची. आता या असं करण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे दक्षिणेकडून येणारी जी एनर्जी आहे त्याचबरोबर पश्चिमेकडून जी येणारी जी एनर्जी आहे जी आपल्याला फारशी लाभदायक होत नाही. या दोन दिशेच्या एनर्जीचा प्रभाव आपल्या या घरावर होऊ नये यासाठी या आपण दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या कंपाऊंड वॉलची जाडी ही इतर कंपाऊंड वॉलच्या तुलनेत जास्त ठेवत आहे. म्हणजे दक्षिण दिशेची आपण जर का कंपाऊंड वॉलची जाडी नऊ इंच ठेवली तर आपण पश्चिम दिशेच्या कंपाऊंड वॉलची जाडी ही आपण सहा इंच ठेवत आहे. यानंतर दिशा येते ती म्हणजे उत्तर दिशा, उत्तर दिशा आणि पूर्व दिशा. ह्या उत्तर आणि पूर्व दिशेची तुम्ही जी कंपाऊंड वॉल असेल त्याची जाडी तुम्ही एकसारखी ठेवू शकता किंवा तुम्हाला जर का पूर्व दिशेला कंपाऊंड वॉल करायची आहे आणि उत्तर दिशेला फक्त फेन्सिंग करायचं आहे, तर तुम्ही असंही करू शकता. आता जर का तुम्ही दक्षिण दिशेची नऊ इंच कंपाऊंड वॉलची जाडी ठेवली, पश्चिम दिशेच्या कंपाऊंड वॉलची जाडी ही सहा इंच ठेवली, तर तुम्ही या पूर्व आणि ज्या उत्तर दिशेच्या कंपाऊंड वॉल आहेत त्यांची जाडी तुम्ही चार इंच ठेवू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर या दिशेस तुम्ही फेन्सिंग ही करू शकता. आता असं करायचं पाठीमागचं कारण म्हणजे पूर्व दिशा ही आपल्याला प्रगती देत असते, त्यामुळे या दिशेची जाडी आपल्याला जास्त ठेवायचं नाही, कारण त्या दिशेकडून जी एनर्जी येणार आहे ती आपल्याला प्रगती देणारी एनर्जी आहे. त्यामुळे ही या, या दिशेस जी कंपाऊंड वॉल असेल त्याची जाडी कमी ठेवायची आहे आपणाला. आणि यानंतर उत्तर दिशा ही आपल्याला धन देत असते, त्यामुळे या दिशेची एनर्जीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे, त्यामुळे उत्तर दिशेची कंपाऊंड वॉल असेल तिची ही जाडी आपल्याला कमीत कमी ठेवायची आहे. तुम्ही जर का हे वास्तुशास्त्राचे नियम फॉलो केले व तुम्ही घर बांधताना याचा उपयोग करून घेतला तर नक्कीच तुमच्या वास्तूमध्ये चांगली चांगल्या ऊर्जेचं संचारण होईल. म्हणजे पूर्वेकडून जी येणारी ऊर्जा आहे ती म्हणजे प्रगती देणारी आणि उत्तरेकडून जी येणार आहे ती ऊर्जा म्हणजे धन देणारी, या दोन ऊर्जेचं आगमन होईल व तुमची चांगली प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये चांगला पैसा येईल. आणि याच वेळी तुम्ही दक्षिण आणि पश्चिम या दिशेस जर का कंपाऊंड वॉलची जाडी ही जास्त ठेवली तर या दक्षिण दिशेकडून येणारी जी यम ऊर्जा आहे तिचा प्रभाव या, याचबरोबर पश्चिम दिशेकडून जी अस्ताची दिशा आहे या अस्त दिशेचा प्रभाव आपल्या वास्तूवर कमी होईल व ह्या दोन अशुभ दिशांचा परिणाम कमी झाल्यामुळे आपली प्रगती ही चांगली होईल. तुम्ही जर का तुमचे घर बांधत असाल, तुम्हाला जर का तुमच्या आत्ता राहत्या राहता राहत्या वास्तूमध्ये काही अडचणी जाणवत असतील, हवी तेवढी प्रगती होत नसेल, आरोग्य चांगलं राहत नसेल, तुम्हाला ज्योतिष आणि वास्तू मार्गदर्शन हवं असेल तर आमचे संपर्क करा. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. आणि अशाच प्रच-, प्रकारचे व्हिडिओज नेहमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही आजच लाईक सबस्क्राईब करा. Thank you.